महाराजांचे जीवन पाहिले तर रायरेश्वर मंदिरी घेतलेली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम, पन्हाळगडचा वेढा, आग्र्याहून सुटका, गड आला पण सिंह गेला असे अनेक शहारे आणणारे व शिवरायांच्या शौर्याची, पराक्रमाची माहिती सांगणारे प्रसंग. यातील एक प्रसंग घेऊन येत आहे कुमारी प्रीती सचिन पवार.
रणभूमीवर आग फेकतो जणू तोफ्यांचा गोळा, रणभूमीवर आग फेकतो जणू तोफ्यांचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबाचा मावळा, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीवर जन्म घेतला अभिमान उरी आगळा, महाराष्ट्र भूमीवर जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा, हा शिवबाचा मावळा. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणापुढे माझे कोटी कोटी नमन व येथे उपस्थित सर्व जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मावळ्यांना आणि शंभूच्या छाव्यांना माझे सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. अब्जवधी देवांचे, कोट्यावधी देवांचे अब्जवधी मंदिर असताना, कोट्यावधी देवांचे अब्जवधी मंदिर असताना, पण ह्याचे एकही मंदिर नसताना जो अब्जवधी लोकांच्या मनात अधिराज करतो त्यांना छत्रपती म्हणतात, त्यांना छत्रपती म्हणतात. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरेगिरेंनी नाही, महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरेगिरेंनी नाही, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या गडगडाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शरीराच्या टफानं. आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. गुजरातच्या छत्रपतीला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो थंग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या देवाला ज्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज आपण जे महाराष्ट्र म्हणतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूचा पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र, साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. लाखो कष्टकरी शेतकऱ्यांचा, हिरदलितांचा, 105 हुतात्मे बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्र भूमीवर 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला. सनई चौघडे वाजू लागले, विजांचा कडकडाट झाला आणि या सुवर्णक्षणी जो रत्न जन्मला तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तो रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्र भूमीला असा एकच शिवबा होऊन गेला, महाराष्ट्र भूमीला असा एकच शिवबा होऊन गेला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये माणसं जपली आणि वस्तू वापरली. आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने आपले नाव करून गेले. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आज आपल्या मनात ठासून भरली आहे आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक मोहिमेवरून महाराष्ट्रात परतत होते. तेव्हा तेथे बेलवाडी नावाचे एक गाव होते. तेथे एक छोटासा किल्ला होता. दादाजींना वाटले की जाता जाता हा गड जिंकून जावा, म्हणून त्यांनी शिवरायांना पुढे जाण्यास सांगितले आणि मुठभर मावळ्यांना घेऊन त्या मल्लमावर चाल करून गेले. मल्लमा ही अतिशय जिद्दीची आणि चिकाटीची होती. तिने त्या मावळ्यांवर प्रहार केला आणि तिथे त्या मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले की एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचे पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून काही मावळ्यांना गोळा केले आणि पुन्हा त्या मल्लमावर तुटून पडले. आता मात्र मल्लमाचा पराभव झाला होता. दादाजींनी ठरवले की मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं करायचं. तेव्हा तिथे तिला कैद करत असताना मल्लमा आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवरायांसमोर अख्ख्या दरबारात उभं केलं गेलं, तेव्हा तिला वाटले की आता जसं प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो, तसं हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगारी आहे राज, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु यामध्ये माझ्या छोट्या बाळाचा काहीही दोष नाही. हे ऐकताच छत्रपती शिवाजी महाराज स्मितहास्य केले व म्हणाले, चिटणीसाला इशारा केला आणि तो आत गेला. तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला आणि मल्लमध्ये त्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतले आणि त्या दुधाच्या वाटीतून दूध पाजवले आणि म्हणाले, अहो हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, तो आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कुठला भाऊ आपल्या बहिणीचं राज्य भडकावून घेतो. अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीचं राज्य द्यायचं असतं. अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीचं राज्य द्यायचं असतं. अशा प्रकारे त्या राजाने मल्लमाला तिचं राज्य परत केलंच, तर याहूनही तिला बांगडी चोळी देऊन तिचा सन्मान केला आणि तिला तिच्या घरी सुखरूप पोहोच केलं. म्हणूनच तर असं नक्की म्हणावंसं वाटतं की जे या जगाने केलं ते माझ्या राजांनी कधीच केलं नाही, जे या जगाने केलं ते माझ्या राजांनी कधीच केलं नाही आणि जे माझ्या राजांनी केलं ते या जगाने कधीच केलं नाही. म्हणूनच तर साऱ्या जगाला माझ्या राजापुढे झुकावं लागलं, साऱ्या जगाला माझ्या राजापुढे झुकावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. स्वकीयच नाही तर परकीय शत्रूंच्या स्त्रियांना देखील 100% विश्वास होता की जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आहेत तोपर्यंत आपल्या केसालाही धक्का लागणार नाही. म्हणूनच तर जी कोणी स्त्री मला ऐकत असेल तिला मला एवढंच सांगावंसं वाटेल की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा तू वार आहे. अगं भगवेची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे, अगं भगवेची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे, कमी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आता एवढी वर्ष झाली तरी अलीकडच्याच काळातील एक गोष्ट जेणे तुम्हाला याची जाणीव होईल की माझ्या राजाची कीर्ती फक्त भारतभरच नाही तर जगभर पसरली आहे. 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट. इटलीचे पंतप्रधान भारत भेटीस आले होते. तेव्हा त्यांनी काही गाईड्सनी प्रश्न विचारले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा ते इटलीचे पंतप्रधान म्हणाले की मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहालही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. तेव्हा सर्व गाईड्स त्यांना रायगड बघायला घेऊन गेले.
म्हणूनच तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कुठून आला आहात, तर छाती ठोकून सांगा की ज्याने मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, ज्याने मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं, असे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलोय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलोय. म्हणूनच तर मी म्हणते की ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. देवाकडे एक फूल मागितलं तर त्याने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर त्याने अख्खी राजवाडाच दिले. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर त्याने अथांग सागरच दिलं. पण जेव्हा देवाकडेच एक देव मागितलं तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जाता जाता एवढंच म्हणेन की मित्रांनो, आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांपैकी ऐकलेल्या अनेक प्रेरणादायी विचारांपैकी एक विचार जरी अंगीकृत केला ना, तर त्या मायभवानी शपथ घेऊन सांगते, प्रत्येक घराघरात शिवबा जाणवेल, प्रत्येक घराघरात शिवबा जाणवेल. फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला, आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला.